नमस्कार मित्रांनो, shri swami samarth. मित्रांनो, कोणीतरी खरंच सांगितलं आहे, आयुष्यात कितीही संकट आली तरी कधी हताश नाही होत. सूर्य कितीही प्रबळ असला तरी समुद्र कोरडा नाही होत. मित्रांनो, या घटनेमध्ये एकदा एका सम्राटाने आपल्या सर्व बुद्धिमान मंत्र्यांना बोलवून सांगितलं की मला असं काही सूत्र हवं आहे जे खूप लहान असेल. मला मोठी मोठी पुस्तके वाचायची गरज नाही, मोठ्या शास्त्राची गरज नाही, मोठी शास्त्रे वाचायला माझ्याकडे वेळही नाही. ते सूत्र असं हवं जे एका वचनात पूर्ण करता येईल आणि प्रत्येक वेळी कामात येईल. दुःख असो वा आनंद, विजय असो वा पराजय, जीवन असो वा मृत्यू, सर्वांसाठी कामात येईल. तर तुम्ही लोक माझ्यासाठी असं सूत्र शोधून आणा. त्या सर्व बुद्धिमान लोकांनी कष्ट करून मोठी मोठी ग्रंथ वाचली, वादविवाद केला, पण काही निष्पन्न झालं नाही. सगळे वैतागून एकामेकाशी बोलत होते. तेवढ्यात एकाने सांगितलं, आपण इतकी सारी ग्रंथ वाचली, सगळी पुस्तकं तपासली, बुद्धिमान लोकांशी वादविवाद केला, पण कोणताही निष्कर्ष निघाला नाही. आपली समस्या अजूनही कायम आहे. पण मी ऐकलं आहे की जवळच्या गावाबाहेर एक सिद्ध महात्मा राहतात. लोक सांगतात की ते आत्मज्ञानी आहेत आणि त्यांना आत्मज्ञान प्राप्त आहे. आपण त्यांच्याकडे जायला पाहिजे. मग ते त्या महात्माकडे जातात आणि त्यांनी त्या सिद्ध महात्माला सम्राटांबद्दल सांगितलं. सिद्ध महात्मा सांगतो की तुम्ही लोक मला तुमच्या सम्राटांकडे घेऊन चला. त्या महात्मांनी बोटात अंगठी घातली होती. त्यांनी ती अंगठी काढून सम्राटाला दिली आणि सांगितलं, ही अंगठी बोटात घालून घ्या. या अंगठीच्या चमकदार दगडाखाली एक छोटासा कागद ठेवला आहे. त्यात एक सूत्र लिहिलं आहे. हे मला माझ्या गुरुंनी दिलं होतं. मला त्याची कधी गरज पडली नाही, म्हणूनच मी ती अजून उघडली नाही. पण ही अंगठी देण्यापूर्वी गुरुंनी एक अट घातली होती. कोणताही उपाय शिल्लक नसेल, जेव्हा तुम्ही सर्व बाजूंनी लाचार असणार, जेव्हा जीवनाचे सर्व मार्ग बंद असतील, तेव्हाच मग ही अंगठी उघडा आणि वाचा. पण त्यांच्या कृपेने माझ्या आयुष्यात अशी वेळच आली नाही, म्हणूनच मी ती अजूनपर्यंत उघडून वाचली नाही. पण यात काहीतरी मोठे रहस्य असावे. आपणही ठेवा, पण अट लक्षात ठेवा. वचन द्या, कोणताही उपाय शिल्लक नसताना तुम्ही सर्व बाजूने निराश झालेले असणार, मग तुमच्या आयुष्यात सर्वात वाईट वेळ असेल तेव्हाच हे उघडून वाचा, कारण हे सूत्र फार मोलाचे आहे. जर तुम्ही फक्त असंच उघडून पाहणार तर ते अर्थहीन होईल. सम्राटाने अंगठी घातली, वर्षे गेली. या दरम्यान अनेक वेळा सम्राटाच्या मनात विचार आला की एकदा उघडून बघावं बरं त्यात काय आहे, पण खराब होईल, अर्थहीन होईल या विचाराने उघडलं नाही. त्यानंतर अनेक वर्षांनी घनघोर युद्ध झाले, ज्यामध्ये सम्राटाचा पराभव झाला, शत्रूचा विजय झाला, त्यांचे राज्य बळकावले गेले. तो सम्राट जीव वाचवण्यासाठी घोड्यावरून धावत होता. राज्य गेले, सर्व मित्र आणि परिवार सुटून गेला. त्यांच्याबरोबर 2-4 शिपाई आणि रक्षक होते, ते पण हळूहळू सुटत गेले, कारण आता त्यांच्याकडे काही उरले नव्हते. त्यामुळे त्यांचे संरक्षण करण्याचा प्रश्नच नव्हता. शत्रूचे सैनिक सम्राटाचा पाठलाग करत होते. त्यामुळे सम्राट डोंगराच्या दरीत धावत होता. त्याच्या मागून घोड्यांचा आवाज येत होता, टाप्यांचा आवाज ऐकू येत होता. जीवन संकटात सापडले होते. अचानक त्याला रस्ता संपल्याचे दिसले. समोर खूप भयंकर आणि खोल खड्डा होता.
त्याला वळताही येत नव्हते, कारण शत्रूचे सैनिक त्याचा पाठलाग करत होते. क्षणभर सम्राट स्तब्ध राहिला, काय करायचं? मग अचानक अंगठी आठवली. अंगठी काढली, दगड काढला, कागद काढला. त्यात एक छोटासा शब्द लिहिला होता, ही वेळ पण निघून जाईल. हे सूत्र त्या सम्राटाच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्याच्या मनात एक विचार आला, सर्व काही संपून गेलं, मी सम्राट नाही, माझे राज्य गेले, सुख निघून गेलं. जसं सुख संपलं तसं दुःख पण कायम राहणार नाही. हा वाईट काळ देखील संपून जाईल. हे वाचताच त्याचे मन पूर्णपणे शांत झाले. जे शरीर अजून भीतीने थरथरत होते ते एकदम स्थिर झाले होते. त्याने विचार केला की सूत्र एकदम योग्य सांगत आहे. आता करायला काही नव्हतं, पण सूत्राने काहीतरी खलबलीत त्याच्या आत चालू केली होती, जसं काही सितार कोणी छेडली होती. हे देखील संपून जाईल हे लक्षात येताच जणू त्याच्या आतील भीती संपली होती. त्याला आता काळजी नव्हती, अस्वस्थ नव्हता, घाबरला नव्हता. तो शांतपणे त्या जागी बसला. योगायोगाने थोडा वेळ घोड्यांचा पावलांचा आवाज ऐकू येत होता, पण टापांचा आवाज बंद झाला. कदाचित सैनिक दुसऱ्या मार्गाकडून वळाले असावेत. घनदाट जंगल आणि खडबडीत पर्वत, सम्राट कुठल्या वाटेने गेला ते कळत नव्हते. हळूहळू घोड्यांचा टापा दूर झाला. सम्राटाने अंगठी परत घातली. काही दिवसांनी उरलेल्या सैनिकांना, मित्रांना परत गोळा केले. मग त्याने पुन्हा आपल्या शत्रूवर हल्ला केला. तो पुन्हा जिंकला. मग तो गादीवर बसला. सम्राट जेव्हा गादीवर बसला तेव्हा त्याला खूप आनंद झाला. त्याची छाती अभिमानाने फुलत होती. त्याचे मन ओरडत होते आणि प्रजेला सांगण्याचा प्रयत्न करत होते की बघा, मी तोच महान सम्राट आहे ज्याने हरवलेले साम्राज्य परत जिंकले. मी एक विजेता आहे. गर्व आणि घमंडाने त्याचे डोके उंच जात होते. तेवढ्यात त्या चमकत्या दगडाचा प्रकाश त्याच्या डोळ्यावर पडला. त्याला ती अंगठी आठवली. त्याने अंगठी उघडली आणि कागद वाचला आणि हसला. सर्व जोश, विजयाचा आनंद आणि विजयाचा अभिमान सर्व नाहीसा झाला. तो पूर्णपणे शांत झाला. त्याच्या वजीराने सम्राटाला विचारले, तुम्ही खूप आनंदी होतात, आता तुम्ही खूप शांत झाला, काय झाले? सम्राट म्हणाला, ही वेळ पण निघून जाईल. जेव्हा सर्व काही संपते तेव्हा ह्या जगात दुःखी होण्यासारखं किंवा आनंदी होण्यासारखं काही नाही. आज तुमच्याकडे जे काही चांगले आहे किंवा वाईट आहे ते सर्व निघून जाईल. जर हे सूत्र आपल्याला समजले तर सुख दुःखावरील आपली पकड ढिली होऊन जाईल. आपण हळूहळू त्या सर्व गोष्टींपासून स्वतःला दूर करू. मित्रांनो, मी परत एकदा सांगेल, आपल्या देवाच्या आशीर्वादाने, आपल्या खऱ्या प्रेमाने, आपल्या परिवाराच्या प्रेमाबरोबर, आपल्या परिवारासोबत आणि आपल्या मेहनतीने करून दाखवा असे की जगाला वाटेल करावं तुमच्यासारखे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.